तर मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं आहे की थोडीशी आपल्या रायगडाची माहिती कुठपर्यंत पोचलो होतो आणि आता तिथून आपण वरती पोचतोय. आणि हा खालचा नजारा बघा कसा जबरदस्त वाटतोय. तर आपण हळूहळू काही गडाच्या पायऱ्या चढून वरती आलो आहे आणि खाली म्हणजे जबरदस्तच वाटतंय, हिरवं हिरवंगार. म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस थोडेच, म्हणजे आताच संपलं आहे पावसाळा, अजून पावसाळा चालूच आहे, काही ठिकाणी पाऊस पडतोय. पण आपण आता बघणार आहोत हिरकणी. हा जो बुरुज दिसतोय, हा कडा दिसतोय, तो हिरकणी बुरुज किंवा हिरकणी क हिरकणी कडा असं म्हटलं जातं त्याला. तर ह्या कड्याला हिरकणी बुरुज असं का नाव दिलं जातं किंवा ह्या बुरुजाला हिरकणी बुरुज असं का नाव दिलं आहे? तर त्यामागचं म्हणजे आपण मराठी शाळेत असताना कवितासुद्धा कुठे वाचली असणार तुम्हीसुद्धा, मी तर वाचली. गोपीनारी हिरकणी गडा गेली दूध घालाया परत जनी निघाली, अशी एक का कविता होती. पायथ्याशी वशी तिचे गावं, असे हा एक कविता होती, म्हणजे अजूनसुद्धा आहे, पुस्तकात मिळेल तुम्हाला ती. तर हा हिरकणी बुरुज. तर त्या खाली पायथ्याशी गाव होतं, तर त्या गावातील काही स्त्रिया या गडावरती दूध विकायला यायच्या. म्हणजे त्याच्यात एक दूध विकण्यासाठी यायच्या, तर त्याच्यात एक हिरकणी नावाची स्त्री होती, तीसुद्धा या गडावरती दूध विकायला यायची. आणि नेहमीप्रमाणे तीसुद्धा त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध विकायला आली होती. आणि तिचं एक तान्हं बाळ होतं, तर ती दूध विक्रीसाठी या गडावरती गेली होती, रायगडावरती. आणि गडावरती गेल्यानंतर गडाचा असा शिवाजी महाराजांचा आदेश होता त्यावेळी की सूर्यास्त झाला की दरवाजे बंद व्हायचे, जो मेन दरवाजा आहे तो बंद व्हायचा. तर तसंच सूर्यास्त झाला आणि गडाचा मेन दरवाजा बंद झाला आणि हिरकणी त्याआधी न पोचल्यामुळे, म्हणजे सूर्यास्त व्हायच्या आधी त्या गडाच्या दरवाजाच्या बाहेर न आल्यामुळे ती वरतीच राहिली आणि म्हणजे तिला वरतीच ठेवलं गेलं. ती खूप आटापिटा केली, तिने खूप विनवणी केली तिथे शिपायांना किंवा तिथे जे पहारेकरी होती दरवाजावरती त्यांना खूप विनवणी केली की बाबा मला सोडा, माझं घरी तान्हं बाळ आहे, त्याला दूध पाजायला मला जावं लागेल, कारण ते खूप लहान आहे, त्याच्यामुळे मला सोडा. परंतु श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश होता सगळ्यांना की कुणी दरवाजा सूर्यास्त झाल्याच्यानंतर कोणीही दरवाजाच्या आतेमध्ये येणार नाही किंवा कोणीही दरवाजाच्या बाहेर जाणार नाही गडावरून असं. तर त्याच्यामुळे नाहीतर त्यांना शासन केलं जायचं. त्याच्यामुळे ते तिथे जे पहारेकरी होते, जे शिपाई होते, त्यांनी तिला सोडलं नाही, तिला पुन्हा त्या हिरकणीला गडावरतीच राहण्याची व्यवस्था केली. परंतु ती शेवटी आई होती आणि आईचं बाळाप्रती असलेलं प्रेम हेच तिथे दिसून आलं. आणि मग त्या हिरकणीने रात्रीच्या वेळी अंधारातून जो हा कडा होता या गडाचा, तो कडा तिनं उतरून फरफडत वगैरे जाऊन तिनं तो कडा उतरला खाली आणि ती घरी गेली आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी. आणि मग तिनं बाळाला दूध पाजलं. त्यानंतर तिची चर्चा झाली गावामध्ये आणि रायगडावरती सुद्धा त्यावेळी कळलं की एक रात्री हिरकणी नावाची स्त्री वरती होती आणि ती हा कडा किंवा हा गड उतरून खाली गावामध्ये निघून गेली आणि तिचं धाडस एवढं तिनं केलं आहे. तर त्या धाडसापायी शिवाजी महाराजांनी तिचं धाडस बघून श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या तिचं कौतुक किंवा तिचं सत्कार करायचं ठरवलं आणि तिला साडीचोळी वगैरे देऊन तिचा सत्कारसुद्धा केला. आणि नंतर मग शिवाजी महाराजांनी सांगितलं की तिच्या म्हणजे हिरोजी इंदुलकरांनी जो गड बांधला आपला रायगड, त्यावरतीच हिरोजी इंदुलकर म्हणाले होते की वरून खाली पाणी जाऊ शकतं आणि हवा येऊ शकते वरती, एवढंच होऊ शकतं, कोणीही शत्रू ह्या गडावरून खाली जाऊ शकत नाही किंवा गड चढून वरती येऊ शकत नाही. परंतु ते धाडस फक्त हिरकणीने केलं होतं. त्याच्यामुळे हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते तिचा सत्कार केला हिरकणीचा आणि आपल्या हिरकणीचा. आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांची दूरदृष्टी अशी होती की आज हिरकणी त्या गडावरून उतरली खाली तर उद्या एखादा शत्रूसुद्धा तो गड चढून वरती येऊ शकतो किंवा उतरू शकतो. तर त्याच्यामुळे त्या तिथे मग एक बुरुज बांधण्यात आला आणि त्या बुरुजाला नाव देण्यात आलं की हिरकणी बुरुज. तर असा हा हिरकणी बुरुज. तर आता आपण हळूहळू जाणार आहोत चढत चढत पायऱ्या आपल्या गडाच्या मेन दरवाजाजवळ. तर मेन दरवाजा म्हणजे हा बघा किती उंच आहे हा, आणि तरीसुद्धा आपण हळूहळू पायऱ्या चढत चढत चाललो आहे वरती. आणि इकडे या गडावरती पाण्याचे टाके वगैरे खूप आहेत. तर आपण आता पोचलो आहे मेन दरवाजाकडे, आपल्या गडाचा मेन दरवाजा आहे तिकडे. मेन दरवाजाचं स्ट्रक्चरच असं बनवलं आहे की त्यावेळी हिरोजी इंदुलकर किंवा शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती की शत्रूपासून कसं वाचता येईल किंवा शत्रूवर आपल्याला कसा सहज हल्ला करता येईल किंवा शत्रूचा हल्ला आपल्यावर सहजपणे होऊ नये ह्यासाठी त्यांनी ते ह्या दरवाजाचं, ह्या मेन दरवाजा आहे गडाचा, त्याचं स्ट्रक्चरच असं बनवलं आहे की तुम्हीसुद्धा बघू शकता की हे गोमुखी आकाराचा हा दरवाजा बनवला आहे. आणि इथे सहजासहजी म्हणजे सैन्य कोणताही शत्रू सहजासहजी इथे आतमध्ये येऊ शकत नाही किंवा त्या सैन्याला कोणता मार्ग कुठे आहे हे समजूसुद्धा शकत नाही. असं हे ह्या गडाचं ह्या दरवाजाचं स्ट्रक्चर आहे, जेणेकरून आपल्या सैन्याला जरी एखाद्या शत्रूने आक्रमक केलं आक्रमण केलं तर आपल्या सैन्याला ह्या गडाच्या दरवाजाच्या वरून जो गोमुखी आकार आहे त्या दरवाजाच्या वरून सहजरित्या समोरच्या शत्रूवरती किंवा समोरच्या सैन्यावरती हल्ला करता येईल किंवा वरून भाले वगैरे मारता येईल किंवा समोरच्या सैन्यावर हल्ला करता येईल, असं या गडाचं स्ट्रक्चर, ह्या दरवाजाचं स्ट्रक्चर बनवलं आहे. आणि अतिशय सुंदर अशी त्यावरची कलाकृती किंवा स्ट्रक्चर म्हटलं तर याला अतिशय खूप सुंदर. आणि बघू शकता आता आपण दरवाजातनं बाहेर आलो आहे आणि दरवाजातून बघा इकडे आता बाहेर आलो समोर आणि आपल्याला इकडे लेफ्ट साईडला वळावं लागलं. म्हणजे आता पुन्हा लेफ्ट साईडला वळून आपण या चिंचोळ्या भागातून आपण पुन्हा पायऱ्या चढायला सुरुवात केली.
तर असं हा गडाचा मेन दरवाजा, गोमुखी दरवाजा म्हटलं जातं. तर हा असा गडाचा मेन दरवाजा आहे. आपण आता वरून बघणार आहोत कसं दिसतं ते. हे बघा, आपण आता इकडे वरती आलो आहोत, म्हणजे दरवाजाच्या वरती आलो आहे जरा चढून. तर हे बघा, हे वरती जो आकार आहे तो एस टाईप म्हणजे असा आहे, एस आकाराचा आहे असा. तर तुम्ही बघू शकता की समजणारच नाही की कुठून कसं कुठे दरवाजा, मेन दरवाजा आहे असं समोरच्या सैन्याला. आणि ह्या गडाच्या बा दरवाजाच्या बाजूला तटबंदी केली, जेणेकरून सैन्याला वाटावं की हा रायगड जो आहे हा इथेच आहे किंवा इथेच महाराज आहेत किंवा इथेच राजे राहतात असं. पण त्यांना तो तट असं ह्याच्यासाठीच केला होता की जेणेकरून सैन्याला वाटावं की हा रायगड इथेच आहे. पण रायगड ह्या दरवाजापासून खूप वरती आहे. आणि ही दिशाभूल करण्यासाठी त्यांनी ह्या दरवाजाच्या शेजारी, आपल्या मेन दरवाजा आहे या दरवाजाच्या शेजारी त्यांनी तटबंदीसुद्धा तशी केली होती, जेणेकरून समोरचं सैन्य किंवा समोरचा शत्रू फसेल किंवा त्याला सहज समजता समजणार नाही किंवा सहज हल्ला करता येणार नाही, यासाठी तसं ते बनवलं होतं. आणि या आहेत गडावरच्या तोफा. कोणाला माहीत नसतील तर बघून घ्या. ह्या अशा त्यावेळी तोफा असायच्या आणि ह्या तोफखाना आणि ह्यातून शत्रूवर हल्ला केला जायचा, म्हणजे तोफा टाकल्या जायच्या. तर ह्या इकडे आहेत तोफा. हळूहळू आपण चालतोय. आणि हे जे समोर दिसते तुम्हाला हे आहे टकमक टोक, म्हणजे कडेलोट पॉईंट. त्यावेळीचा कडेलोट पॉईंट म्हणजे इथून कडेलोट केला जायचा किंवा एखादा श शत्रू आपल्या सैन्यात घुसला असेल किंवा काही कोणाला शासन करायचं असेल तर ह्या डोंगरावरून म्हणजे ह्या कडेलोट पॉईंटवरनं तिकडे खाली फेकलं जायचं किंवा टाकलं सोडलं जायचं. आणि इकडे ह्या पुढे पुढे आलो ना वरती की इकडे बघा, इकडे बघू शकता, इकडे पाण्याचे टाके आहेत, पाण्याचे तलाव आहेत आणि त्याचपैकी एक आहे इकडे हत्ती तलाव. तर हा समोरचा नाज नजारा बघा कसा भारी वाटतोय. आता आपण बघणार आहोत हत्ती तलाव. हत्ती तलाव आता समोरच आहे, इकडे पुढे जातोय, हळूहळू जाऊया. तर हे बघा, हे इकडे आहे हत्ती तलाव आणि हे हत्ती तलाव त्या काळी बांधलं गेलं आहे जेणेकरून गडावरती हत्ती होते आणि त्यांचं त्यांच्या पाण्या पिण्यासाठी वगैरे ते तलाव बांधलं गेलं आहे. आणि अशा अनेक टाक्या आहेत गडावरती ज्या शिवाजी महाराजांनी त्या काळात त्या काळात त्या बांधल्या गेल्या शिवाजी महाराजांच्या काळात टाक्या, पाण्याच्या टाक्या. आणि त्यातून जो दगड निघाला त्यातूनच शिवाजी महाराजांनी ते गडासाठी तो दगड वापरला. तर हे आहे असं हत्ती तळं, त्याच्यामध्ये हत्ती वगैरे पाणी प्यायचे. तर आपण हळूहळू पुढे जाणार आहोत. चला, तर तुम्हालासुद्धा प्रश्न पडला असेल किंवा एका इंग्रजालासुद्धा असाच प्रश्न पडला की हत्ती त्यावेळी एवढे वरती आणले कुठून? तर खरंच प्रश्न पडण्यासारखाच आहे. आणि त्यावेळी इंग्रजाला एका प्रश्न पडला होता, त्यानं तो विचारलासुद्धा होता. आणि त्याची म्हणजे असं माहिती आहे, म्हणजे असं मला तरी अजूनपर्यंत खूप जणांच्या तोंडून ऐकलं आहे मी की ज्यावेळी ज्यावेळी वरती गड बांधायला सुरुवात केली त्यावेळी शिवाजी महाराजांनी हत्तीची पिल्लं, म्हणजे ज्यावेळी गड बांधायला सुरुवात केली त्यावेळी दोन हत्तीची पिल्लं गडावरती आणली गेली आणि त्यानंतर ती छोटी पिल्लं असताना आणली गेली पालखीतून आणि त्यानंतर ती गडावरतीच त्यांना राहायची व्यवस्था केली आणि गडावरतीच ती मोठी झाली. आणि ज्यावेळी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता त्यावेळी ती दोन मोठे हत्ती त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी स्वागतासाठी उभे केले होते. ते ते दोन हत्ती होते आणि त्यांच्यासाठीच हे हत्ती तळं म्हणजे पाणी पिण्याच्यासाठी पाणी पिण्याची जागा म्हणजे हे हत्ती तळं त्यावेळी बांधलं गेलं होतं. म्हणजे एवढी पुढची विचार किंवा पुढची दूरदृष्टी असलेले आपले राजे होते. आता आपण जाणार आहोत गंगासागर तलावाच्या इथून पुढे स्तंभांकडे, विजयी स्तंभांकडे. तर हे विजयी स्तंभ तुम्हाला दाखवतो, आपण हळूहळू चाललोय पुढे. तर आता आपण पाहतोय हे गंगासागर तलावासमोर असलेले स्तंभ. हे समोर बघू शकता विजयी स्तंभ. हे त्यावेळी एक सात मजली आणि एक पाच मजली होता. प्रत्येक स्तंभाला बारा कोन आहेत, परंतु आता इकडे हे दोन मजलीच आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, ह्या स्तंभांकडे पाहिलं तर असं वाटतं की हे स्तंभ त्यावेळी जणू रायगडाची शोभा वाढवण्यासाठीच होते, कारण ज्यांना आत्ता जरी पाहिलं तरी खूप भारी वाटत आहेत असे हे स्तंभ आहेत. तर मंडळी, आता आपण पोचलोय होळीच्या माळ. होळीचा माळ म्हणजे ह्या ठिकाणाला होळीचं माळ असं म्हटलं जातं. महाराजांनी सोळाशे एकाहत्तर साली ह्याच पटांगणावरती म्हणजे ह्याच जागेवरती इकडे शिमगा म्हणजे जे आपण आता होळी सण साजरा करतो, शिमगा सण साजरा करतो, तोच सण त्यांनी एक सोळाशे एकाहत्तर साली ह्या ठिकाणी साजरा केला होता. होळी केली होती यावेळी ह्या पटांगणावरती आणि त्या दिवसापासून ह्याला होळीचा माळ असं म्हटलं जातं. आणि असं हे पूर्ण जे पटांगण आहे इथे होळी केली जायची. होळीच्या दिवशी शिमग्याच्या शिमग्याच्या सणा म्हणजे शिमगा सण साजरा केला जायचा. आणि हे जे समोर दिसतंय तिकडे आपली हे आहे आपली बाजारपेठ, रायगडाची बाजारपेठ होती. तर असं हे आहे त्यावेळचं रायगडवरती असलेलं बाजारपेठेचं हे ठिकाण, म्हणजे रायगडवरची बाजारपेठ इथे असायची. तर हे आहे ते ठिकाण, रायगडची बाजारपेठ रायगडावरची. बघा कशी इकडे आहे, इकडे बनवलेली. तर मंडळी, आपण अशा ठिकाणी येऊन पोचलोय आता. हीच ती जागा. ह्याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता. म्हणजेच हीच ती जागा आहे शिवाजी महाराजांचा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राजदरबार. या जागेला राजदरबार असं म्हटलं जातं किंवा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची जी जागा आहे ती ही आहे. आणि हे जे समोर आपल्याला दिसतंय उंच, ते आहे नगारखाना. त्याबद्दल आपण सगळी माहिती पाहणार आहोत. तर ह्या राजदरबाराचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. या राजदरबाराच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही बोललात, समोर कोपऱ्यामध्ये म्हणजे नगारखान्याच्या इकडे जरा तुम्ही जरी बोललात, नगारखाना सिंहासनापासून थोडा लांब आहे, पण नगारखान्याच्या इथे जरी एखादा कागदाचा तुकडा तुम्ही टाकलात किंवा तिकडे कागद जरी फाडलात किंवा हळू आवाजात जरी बोललात तरी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनापर्यंत ते अचूक आणि करेक्ट ऐकायला यायचं. असे या जागेचं ह्या वैशिष्ट्य आहे इथल्या. तर आता आपण पोचलो आहे नगारखान्याच्या इथे. नगारखाना म्हणजे या गडावरची, रायगडावरची सर्वात उंच वास्तू म्हणजे हा नगारखाना. ह्या नगारखान्याच्या इथे नगारा वाजवला जायचा. त्यावेळी गडाचे दरवाजे बंद केले जायचे आणि पुन्हा संध्याकाळी नगारा म्हणजे सकाळी नगारा वाजवला जायचा त्यावेळी दरवाजे ओपन केले जायचे आणि संध्याकाळी नगारा वाजवला जायचा त्यावेळी दरवाजे गडाचे बंद केले जायचे. म्हणजे यावेळी इथे म्हणून याला नगारखाना असं म्हटलं जातं आहे. आणि ही ती वास्तू आहे. ह्याचीच प्रतिकृती म्हणजे ह्याचीच कॉपी आपल्याला आपल्या मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियाच्या इथे पाहायला मिळते, पण ही खरी वास्तू ही इथे आहे. तर मंडळी, आपण अशा ठिकाणी पोचलो आहोत, अशा जागेवरती पोचलो आहोत जिथे म्हणजे इतिहासातला काळा दिवस म्हणता येईल किंवा ह्या रायगडाने पाहिलेला तो काळा दिवस असं सुद्धा म्हणता येईल. हीच जागा म्हणजे जिथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जगदंब जगदंब करत आपला शेवटचा श्वास सोडला होता, हीच ती जागा. तसं बघायला गेलं तर ह्या गडाचं स्ट्रक्चरच खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. वेगवेगळ्या गडांचं वेग स्ट्रक्चर वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. तिथल्या परिस्थितीचं किंवा तिथल्या सगळ्या म्हणजे एकंदर तिथल्या परिस्थितीचा किंवा तिथल्या वातावरणाचा आढावा घेऊन कुठून कसे शत्रू येऊ शकतात किंवा कुठून कसं आपल्याला काय केलं पाहिजे ह्या परिस्थितीचा सगळा आढावा घेऊन प्रत्येक गडाचं स्ट्रक्चर तसं बनवलेलं आहे त्यावेळी. तर आता आपण जातोय जगदीश्वर मंदिराकडे. ते बघा एक समोर दिसतंय जगदीश्वर मंदिर. ते मंदिराचं मंदिर असं बनवलं आहे किंवा ते मंदिराचं स्ट्रक्चर असं बनवलं आहे की जेणेकरून बाहेरून येणारा शत्रू किंवा शत्रूला वाटेल की ती मस्जिद आहे बाहेरून, म्हणजे बाहेरून असं वाटतं की ती मस्जिद आहे, पण आतमध्ये गेलात तर ते त्या मंदिरामध्ये शिवलिंग आहे, आतमध्ये पिंडी आहे. तर आपण आता आतमध्ये एंटर करणार आहोत मंदिराच्या इथे. तुम्ही बाहेरून बघाल तर पूर्ण ते मस्जिदच वाटतं, पण आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला ते मंदिर वाटेल. बघा, हे बघा कसं वाटतंय बघा. आणि आता आपण आतमध्ये सुद्धा जाणार आहोत दर्शन घ्यायला जगदीश्वर मंदिरात.
तर आपण आता जगदीश्वर मंदिरात दर्शन घेऊन जाणार आहोत शिवाजी महाराजांच्या समाधीकडे. तर असा हा मार्ग आहे. बरोबर जगदीश्वर मंदिराच्या समोरच श्री छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. इथे समाधी का आहे त्याचं कारणही तसंच आहे, कारण श्री छत्रपती शिवाजी महाराज हे महादेवाचे, शंकराचे भक्त होते. त्याच्यामुळे त्यां मंदिराच्या जगदीश्वर मंदिराच्या समोरच त्यांची समाधी बांधण्यात आली. आणि ह्या मंदिराच्या समोर आणि समाधीच्या समोर हे इथे मध्ये म्हणजे मंदिराच्या समोर आणि समाधीच्या समोरच ही इथे एक पायरी आहे. तिथे पायरीवरती लिहिले बघा, हे सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असं लिहिले या पायरीवरती. म्हणजे हे का लिहिलं आहे तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री इंदुलकरांना विचारलं की आर्किटेक्ट म्हणजे रायगडाच्या आर्किटेक्ट त्यांना विचारलं की तुम्हाला रायगड एवढा आता मोठा रायगड बांधला तुम्ही खरं, अतिशय सुंदर असा रायगड बांधलं, बांधकाम वगैरे छान केलं, पण त्या मोबदल्यात मी तुम्हाला काय देऊ? तर हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं की मला त्या मोबदल्यात दुसरं काही नको, फक्त एक माझ्या नावाची ती एक वीट असावी किंवा पायरी असावी. म्हणून त्या दगडावरती किंवा त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवरती त्यांचं तिकडे नाव लिहिलं गेलं आणि ते अजूनही तिथे आहे. आणि समोरच श्री छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. आणि इकडे समाधीच्या बाजूलाच आहे आपल्या वाघ्या कुत्र्याची समाधी. तो वाघ्या कुत्रा शिवाजी महाराजांच्या काळानंतर पुन्हा तसा वाघ्या कुत्रा जन्माला आला नाही. त्या वाघ्या कुत्र्याच्या आपल्या इकडे बाजूला समाधी आहे. ही बघा इकडे समोरच समाधी आहे त्या कुत्र्याची, वाघ्या कुत्र्याची सुद्धा. जर का मंडळी हा संपूर्ण गड फिरायचं म्हटलं ना तरी दोन चार दिवस कमी पडतील असा एवढा मोठा हा रायगड आहे. परंतु आपण घाईघाईत जी मेन मेन ठिकाणं आहेत तीच कव्हर करतो आणि आपण निघणार आहोत. तर आता इथून आपण जाणार आहोत, शेवटचा आपला पॉईंट आहे टकमक टोक, म्हणजे टकमक टोक जिथून कडेलोट पॉईंट म्हणता येईल, म्हणजे कडेलोट केला जायचा तिथून. तर इकडे आपण जातोय आता टकमक टोकाच्या इकडे.
जिथून शिवाजी महाराजांच्या काळात कडेलोट केला जायचा, म्हणजे ज्याला शासन व्हायचं त्याला तिथून ढकलून दिलं जायचं किंवा तिथून सोडलं जायचं त्याला खाली पोत्यामध्ये भरून वगैरे असं. तर तो आहे टकमक पॉईंट. तर इथे आल्यावर मंडळी तुम्ही बघाल तर अतिशय उंच असा कडा आहे हा, हे टकमक टोक आहे. आणि इथून खाली जर सोडलं तर खाली जाईपर्यंत त्याचं काही शिल्लक राहणार नाही, असा एवढा म्हणजे उंच आहे हे. आणि खाली पाहिले ना समोर पर्वतरांगा आहेत सगळ्या, आणि खाली पाहिलं तर खाली गाव दिसतंय, अतिशय जंगल वगैरे दिसतंय पूर्ण खाली हिरवं हिरवं, खाली काही ठिकाणी गावं आहेत. पण नजारा अतिशय सुंदर आणि डोळ्यात टिपून घेण्यासारखा आहे इथला, ह्या टकमक टोकाच्या इथून पाहणारा. आणि टकमक टोकाच्या इथून पाहिलं तर आपला रायगड हा बराचसा टकमक टोकाच्या इथून सुद्धा दिसतो. म्हणजे ते जगदीश्वराचं मंदिर असू द्या, आपले आपला हे असू द्या, नगारखाना असू द्या, हे सगळं आहे ते टकमक टोकाच्या इथून सगळं दिसतं. आणि आपण आता टकमक टोकाच्या इथे आलो आहे, बघू शकता तुम्ही इकडे. आणि टकमक टोकाच्या इथून आपण आता निघणार आहोत. आपण हळूहळू ट्रॅकला आलो आहे तर म्हटल्याच्यानंतर थोडं पायरी पायरीवरूनच चढत उतरत जाण्यापेक्षा थोडं आम्ही शॉर्टकटनं जाणार आहोत. इकडे एक रस्ता आहे, तिकडून आता आम्ही निघालो आहे आणि त्या रस्त्यानं हळूहळू ट्रॅक करत करत आम्ही आता शेवटी खाली गडाच्या पायथ्याशी जाणार आहोत पुन्हा आलेल्या वाटेने. तसं गडावरती आम्ही खूप सारी ठिकाणं पाहिली, धान्य कोठार असू द्या, राणी महाल असू द्या, अशा आणखी खूप सारी ठिकाणं पाहिली. परंतु सगळीच ठिकाणं दाखवणं आणि माहिती सांगणं म्हणजे खूप मोठी व्हिडिओ होते, त्याच्यामुळे जेवढं आपल्याला मेन मेन ठिकाणे शक्य होईल तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा रायगडावर गेला नसेल तर एकदा नक्की जाऊन या. रायगड हे एक धर्तीवरचं असलेलं स्वर्ग आहे, नक्की एकदा जाऊन या आणि रायगडाचं दर्शन घेऊन या. चला तर मग पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत bye bye, take care, love you all. Shri Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, बाय बाय.